श्रीराम. आता आपण 140वा श्लोक बघूया. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना, चुणे ठेवणे मी पण या कळेना. श्रीराम. या श्लोकातील पहिला चरण तुकाराम महाराजांच्या तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी या अभंगाची आठवण होते. तसेच खाकेत कळसा गावाला वळसा ही म्हणही तेच सांगते. वस्तुतः आत्मस्वरूपावर आपला जन्मसिद्ध हक्क आहे, पण श्रद्धेच्या अभावामुळे आणि देहबुद्धीच्या प्रभावामुळे आपल्याला आत्मस्वरूपाचा अनुभव प्राप्त होत नाही. अगदी व्यावहारिक इंद्रियगम्य अशा गोष्टीतही या विस्मृतीचा अनुभव येतो. आपण नेहमी सापडावी म्हणून आवर्जून एखादी वस्तू ठेवलेली असते आणि पाहिजे तेव्हा शोध घेऊनही ती सापडत नाही. कपाळावर सरकवलेला चष्मा लक्षात नसता सर्वाकडे शोधणे. मनुष्य आत्मज्ञानापासून दुरावतो. तो असा वेड्यासारखी त्याला आत्मविस्मृती झालेली असते. खुळ्या गिरायकासारखा तो वेष्टणाला भुलतो. सत्यापर्यंत तो पोहोचू शकत नाही. काही वेगळे सत्य त्यामागे आहे हे जाणून घेतले पाहिजे असेही त्याला वाटत नाही. याचा त्याग केला पाहिजे ते टाकावेसे वाटत नाही. घेऊ नये ते स्वीकारावेसे वाटते. करू नये ते केले जाते आणि मग दुःख भोगल्या वाचून गती नसते. अशा वृत्तीवरील गुणांचे संस्कार सुटण्यासाठी ईश्वराच्या कृपेची, भगवत प्रसादाची, सत्यदर्शनाची भगवंतालाच प्रार्थना करावी. अशी प्रार्थना केली तरी त्यात उत्कट भावना, नम्रता नसते, अहंकार असतो. मग प्रार्थना सुद्धा फळाला येत नाही. त्यामुळे आपलीच जुनी ठेव आपल्याला गवसत नाही. जय जय रघुवीर समर्थ.